अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी येथील वकील दाम्पत्याची क्रूरपणे हत्या करण्यात आली. या घटनेच्या निषेधार्थ आज साक्री तालुका बार असोसिएशनच्या वतीने न्यायालयीन कामकाज बंद ठेवून तहसीलदार साहेबराव सोनवणे यांना निवेदन देण्यात आले. सविस्तर वृत्त असे की, अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील ॲडव्होकेट राजाराम आढाव व त्यांच्या पत्नी ॲडव्होकेट मनीषा आढाव या वकील दाम्पत्याची दिनांक 25/1/2024 रोजी निर्घृण हत्या करण्यात आली. या घटनेच्या निषेधार्थ साक्री तालुका बार असोसिएशनच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करून महाशय तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यात आले. राहुरी तालुक्यातील मानुरी येथील वकील राजाराम आढाव व त्यांच्या पत्नी मनीषा आढाव व वकील दाम्पत्याचे अपहरण करून निर्घृणपणे खून करण्यात आला. त्यांचा मृतदेह विहिरीत टाकण्यात आला. सदरील घटना ही अमानुष असून माणुसकीला काळीमा फासणारी आहे. सदर घटना ही संतापजनक असून संपूर्ण महाराष्ट्रातील वकिलांच्या त्यांचे पडसाद उमटले असून आरोपींना कडक शासन व्हावे व वकिलांच्या संरक्षणासाठी ॲडव्होकेट्स प्रोटेक्शन व वेलफेअर ॲक्ट तत्काळ लागू करावा. या संदर्भात वकील संघाची दिनांक 29/1/2024 रोजी वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट YP Kasar यांच्या अध्यक्षतेखाली विशेष तातडीची सभा घेण्यात आली. त्यात सदर घटनेचा निषेध नोंदवून सदर दिवशी वकील संघाने न्यायालयीन कामकाजापासून अलिप्त राहण्याचा ठराव पास करून तसे निवेदन तहसीलदार साहेब साक्री यांना देण्यात आले. यावेळी वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट YP Kasar, उपाध्यक्ष ॲडव्होकेट DV Mali, secretary advocate PV Bagul तसेच वकील संघाचे पदाधिकारी व ज्येष्ठ विधितज्ञ advocate UV Marathe, advocate MZ Deore, advocate HO Sonar, advocate SJ Patil, advocate SP Sonar, advocate PD Deore, advocate RA Patil, advocate MB Salunkhe, advocate Tushar Kuwar, advocate Manoj Khairnar, advocate Akshay Sagar, advocate Rahul Jadhav, advocate Anil Gaikwad, advocate DA Bahiram, advocate Badal Salunkhe, advocate Gaurav Phulpagar, advocate Deepak More, advocate Vanita Khairnar, advocate Aruna Gavit, advocate Chandrakala Deore व इतर सर्व वकील वर्ग उपस्थित होते.